Hello नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही कर्जतमध्ये फिरायचा प्लॅन करताय तर नक्की तुम्हाला एक मी हॉटेल सजेस्ट करतो. कर्जतमध्ये सी बी सी रेसिडेन्सी म्हणून एक हॉटेल आहे. तुम्ही इथे या, नक्की खूप एन्जॉय करू शकताय. इथे तुम्हाला सुसज्ज पार्किंग, स्विमिंग पूल आणि स्वच्छ रूम देखील तुम्हाला इथे मिळतील. कर्जतचा प्लॅन करत असेल तर नक्की तुम्हाला मी हे सजेस्ट करतो की कर्जतमध्ये कुठे यायचं या, तर मग दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता सी बी सी रेसिडेन्सी. तर मित्रांनो, हे आहे C B C residency hotel, बघू शकता तुम्ही. हा समोरचा एंट्री आहे, समोर रिसेप्शन आहे, उजव्या साईडला स्विमिंग पूल आहे मित्रांनो, ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे धमाल मस्ती चालू आहे स्विमिंग पूलमध्ये, बघू शकता या. तर नक्की तुम्ही इकडे या मित्रांनो, खूप एन्जॉय आहे.
बाजू मारतो, बाजू मारतो, वो कुदी मारेगा, उल्टा कुदी मारता है, वो उल्टा कुदी मारता है.
अशी एन्जॉय फक्त तुम्हाला कर्जतमध्ये सी बी सी रेसिडेन्सीमध्येच मिळणार आहे मित्रांनो, तर नक्की या तुम्ही इथे.
एक नंबर, सब वीडियो अपने ग्रुप में डाल दो. बहुत अच्छा लगा, अ, बहुत अच्छा एटमॉस्फेयर है, आजू बाजू का एरिया, स्विमिंग पूल, सर्विस बहुत अच्छा है.
रुको, स्विमिंग पूल कैसा लगा आपको?
मैं तो लोगों को कहूंगा कि यहाँ आओ, enjoy करो.
Okay okay, thank you sir, thank you sir.
It's a very good place.
ये वीडियो हमको भी भेज देना.
हाँ हाँ भेजेगा सर, ओके.
मेरा नंबर है ना प्रहलाद दवे. Thank you so much.
और सर रूम कैसा लगा आपका?
बहुत बढ़िया, एक number service, very
Okay, thank you sir, thank you.
Thank you.
Awesome awesome awesome.
अरे बोला ना प्रहलाद भाई, सबसे पहले आपका और भास्कर अन्ना का thank you बोला.
पचास साल का हो गया हूँ.
हाँ, मैं वही बोला, इम्प्रूवमेंट होगा तो हर साल जरूर आएंगे, क्यों नहीं आएंगे?
एंजॉय कराएगा.
तर मित्रांनो, हा आहे डिलक्स रूम. हे बघू शकता तुम्ही किती नीट आणि क्लीन रूम आहे. इथे एक खासियत आहे का साफसुथरे रूम असतात. खूप सुंदर आणि इंटेरियर बघू शकता. बसण्यासाठी सोफा आहे, बेड, डायनिंग टेबल तुम्हाला आहे दिलेला इथे जेवायसाठी. असे सुंदर रूम आहे तिथे. हे बघू शकता वॉशरूम पण किती नीट अँड क्लीन आहे. स्विमिंग पूलचा पाणी देखील बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि नीट क्लीन स्वच्छ पाणी आहे. तर मित्रांनो, नक्की इथे व्हिजिट करा. स्क्रीनला तुम्हाला मी नंबर देणार आहे. हे बघू शकता वॉशरूम आणि वॉश बेसिन. तर रूमच्या बॅक साईडच्या गॅलरीमधून तुम्हाला हा असा व्ह्यू पाहायला मिळतो मित्रांनो. सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. हे रूममध्ये तुम्हाला इथेच बघायला मिळेल असा. त्याच्यानंतर हा पॅसेज आहे वरती जाण्यासाठी. हा फर्स्ट फ्लोअरला पॅसेज आहे मित्रांनो. अशा पद्धतीत आहे. आणि हा रूमच्या समोरील तुम्हाला निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळेल. हे बघू शकता. निसर्गामध्ये वसलेला एक C B C residency hotel कर्जतमध्ये एकमेव हॉटेल असं आहे, पण निसर्गामध्ये आहे. आजूबाजूला सर्व झाडे आहेत मित्रांनो इथे, नारळाची, आंब्याची, चिकू, फुलझाडे. अशा प्रकारे इथे हा एक आनंद मिळू शकतो तुम्हाला. तर नक्की मित्रांनो इथे बुकिंग करायला विसरू नका. पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे, पर्यटन स्थळ शोधताय तर कर्जतमध्ये एकमेव असा C B C residency hotel तुमच्यासाठी आहे. तर नक्की इथे या मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे पाऊस पडत आहे सुंदर. आणि अशा प्रकारे रूममधून तुम्हाला बाहेरील व्ह्यू बघायला मिळणार मित्रांनो. हे बघा मित्रांनो, नारळाची झाडं वगैरे समोरच्या बाजूला आहेत रूमच्या फ्रंटला.